पाठलाग जो आहे तो एकदा पाठलाग केला, कधीतरी असं होऊ शकतं की त्या स्त्रीचा एखाद्या ठिकाणी जाण्याचा टाईम आणि त्या आरोपीचा एका त्या ठिकाणी जाण्याचा टाईम जर समान असेल तर त्या स्त्रीचा कदाचित गैरसमज होऊ शकेल की माझ्या मागे हा दररोज येतोय. ह्याची शहानिशा केल्याशिवाय त्या व्यक्तीने खरं तर तक्रार देऊ नये. हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार असा आहे की पाठलाग करणं बऱ्याचदा हे विनयभंग असतो का, तर नाही. पाठलाग करणं हा विनयभंगामध्ये येत नाही, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या शारीरिक हालचाली नसतात, कुठल्याही प्रकारे केलेलं टच नसतो, कुठल्याही प्रकारे श व्य शब्दाचं शब्दाने बोललेलं नसतं. त्यामुळं पाठलाग करणं हा विनयभंगामध्ये येतो की नाही हे खरं त्या त्या केसवर डिपेंड राहील. जर तसा तशा पद्धतीनं पुढं जाऊन पुरावा आला ह्या पाठलागाच्या व्यतिरिक्त तर मात्र हा पाठलाग विनयभंगामध्ये सामील होईल. अदरवाईज त्याच्यानंतर त्याला जोडकृत्य कुठलं नसेल तर फक्त पाठलागाने विनयभंग होणार नाही.